तारदाळ खोतवाडीतील अवैध धंदे त्वरित बंद करा, प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं निवेदन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ खोतवाडी परिसरात गावठी दारू अड्डे यांसह अनेक अवैध धंदे जोमात सुरू आहेत. खून, मारामारी यांसह अनेक गैरप्रकारही दररोज घडत आहेत. त्यामुळे दोन्हीही गावातील अवैध धंदे त्वरित बंद करावेत अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांना तारदाळ प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, शहराध्यक्ष दादासो सुतार, नजीर नदा, प्रल्हाद माने, मार्तंड कांबळे, विकास गायकवाड यांच्या वतीनं देण्यात आले. तारदाळ खोतवाडी या दोन्हीही गावात जवळपास 20 ते 22 गावठी दारू अड्डे राजरोसपणे सुरू आहेत. तर गावठी दारू विक्रेत्यांकडून दादागिरी करून मारहाण करणे तसेच लोकांच्या घरातील प्रापंचिक साहित्य उचलून घेऊन जाणे असे प्रकार वारंवार घडत आहेत. त्यामुळे महिला वर्गाला याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या दारू अड्ड्यामुळे खून, मारामारी, विनयभंग यांसारखे अनेक गैरप्रकार होत आहेत. तसेच या गावठी दारू अड्ड्यामुळे तरुण पिढी बर्बाद होत असून अनेकांचे संसार रस्त्यावर आले आहेत. तसेच शहापूर पोलीस ठाण्यात गावठी दारू अड्डे व अवैध धंदे बंद करावेत यासाठी अनेक वेळा तक्रारी निवेदन देण्यात आली होती. मात्र शहापूर पोलीसही याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. त्यामुळे दोन्ही गावातील दारू अड्डे यांसह चालू असलेले अनेक अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावेत, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष आंदोलन करणार असल्याचं निवेदनात म्हटलंय.